तर नमस्कार गाईस, आज आम्ही चाललो आहोत अ, दहीहंडीच्या कार्यक्रमाला. तर आमच्यासोबत अ, आम्ही चौघजण चाललो आहोत फायरमाळवरून दहीहंडी कार्यक्रम बघण्यासाठी. कसा होतो दहीहंडीचा कार्यक्रम हा बघूयात आपण या ब्लॉगमध्ये.
कसं वाटलं आपल्या भावीदादाचं गाणं? छान वाटलं ना? सेम गाणं घेऊया, ठीक आहे?
कसा गिंबल आहे?
बरं, एक सूचना आहे. गोविंदा पथक के सर्व गोविंदा या ठिकाणी सात थरांची सलामी देण्यासाठी सज्ज आहेत. आपली काळजी घ्या. सहावा थर लावत असताना ज्या चुका झाल्या त्या टाळा आणि या संधीचं नक्कीच आपण सोनं करणार आहात. आम्ही सर्वजण उत्सुक. खरं म्हणजे हा साहसी खेळ आणि यासाठी लागतं साहस ते आपल्या सर्व बालगोपाळांकडे आहे आणि म्हणूनच तितका पेशन्स सुद्धा महत्वाचा असतो.
झाले झाले झाले, चल, झाले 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 रे, झाले, चल.
शाबास. सात थरांची चौकाश चौकाश सावकाश मित्रांनो, सात पाण्यातली सलामी आपण दिलेली आहे. त्यानंतर
नक्की दादा, आज तुझी खूप आठवण येते. तुझं स्वप्न आम्ही पूर्ण केलं. तू आयुष्यभर कायम आमच्या आठवणीत राहशील आणि आमच्या पाठीशी राहशील, हीच आमची इच्छा. बस.
एक मेला तो थोड्या दिवसांपूर्वी.
मनापासून धन्यवाद.